शाहूपुरी पोलीस ठाण्यात गेलेल्या दिलदार मुजावर आणि आकिफ पठाण यांना बेदम मारहाण झाली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे, महिला अधिकारी पल्लवी यादव, अंमलदार अमित प्रधान यांच्यावर कारवाई व्हावी या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शिष्टमंडळानं आज अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांना निवेदन दिलं. शाहूपुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे यांच्याशी दिलदार मुजावर आणि आकिब पठाण यांचा वाद झाला. ही घटना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घडली होती. त्यानंतर शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेलेल्या मुजावर आणि पठाण या दोघांना सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे, अंमलदार अमित प्रधान यांनी बेदम मारहाण केली. शिवाय मुजावर यांची तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. उलट सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल मुजावर आणि पठाण या दोघांवर गुन्हे दाखल केले. शाहूपुरी पोलिसांकडून ट्रॅव्हल व्यवसायातील दोघांवर जाणून बुजून अन्याय केला जातोय असा दावा करत आज कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे आणि दिलीप पवार यांच्या पुढाकारातून अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांना निवेदन देण्यात आलं. या प्रकरणातील दोषींवर तात्काळ कारवाई करावी, उपअधीक्षक अजित टिके आणि पोलीस निरीक्षक संतोष डोके यांची बदली करावी, अठ्ठावीस जानेवारीचं पोलीस ठाण्यातून सीसीटीव्ही फुटेज मानवाधिकार आयोगापुढे सादर करावं अशी मागणी करण्यात आली. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक बेकायदेशीर व्यवसाय सुरू आहेत, त्याबद्दल आवाज उठवला जाईल असंही सांगण्यात आलं. यावेळी अर्जुन देवकुळे, सोहेल मुजावर, अतुल कवाळे, आकिब पठाण, दिलदार मुजावर उपस्थित होते.